विरोधी गटनेते गणेश कुशे व उपनगराध्यक्ष राजन वराडकर यांच्याकडून सत्ताधारी पक्षाबद्दल व त्यांच्या विविध विकास कामांबद्दल वारंवार होणाऱ्या टीकेला आज नगरसेवक तथा बांधकाम सभापती मंदार केणी यांनी चोख प्रत्युत्तर दिले. गणेश कुशेंच्या प्रभागातील विकास कामं म्हणजे एखाद्या मंदिरासमोर बांधलेली घसरगुंडी असं म्हणत मंदार केणींनी टोला लावला आहे.
तुमचे कोकणातील घर आजच बुक करा. श्रीदेवी शांतादुर्गा कन्स्ट्रक्शन, वडाचा पाट, शांताई गृह संकुलन प्रकल्पमधील 8 bungalow. Town planning section plan, 5 गुंठे आणि 2.5 गुंठे बिनशेती प्लॉट, 1250 स्क्वेअर फूटचा बंगला, कंपाऊंड वॉल व लोखंडी गेट, स्वतंत्र लाईट मीटर कनेक्शन, बँकेकडून कर्जाची सोय, 24 तास पाण्याची सोय, शेती प्लॉट उपलब्ध. सिव्हिल इंजिनियर निलेश घाडी. संपर्क श्री श्रीकृष्ण पाटकर, 9403364659 किंवा 9405404897. आमचा पत्ता: वडाचा पाट, मस्ते, शांतादुर्गा मंदिरानजीक, तालुका मालवण, जिल्हा सिंधुदुर्ग. तुमचे कोकणातील घर आजच बुक करा.
मालवण नगरपरिषद विरोधी गटनेते गणेश कुशे, उपनगराध्यक्ष राजन वराडकर यांच्याकडून सत्ताधारी पक्षाबद्दल व त्यांच्या विविध विकास कामांबद्दल वारंवार होणाऱ्या टीकेला आज नगरसेवक तथा बांधकाम सभापती मंदार केणी यांनी चोख प्रत्युत्तर दिले. गणेश कुशेंच्या प्रभागातील विकास काम म्हणजे एखाद्या मंदिरासमोरील बांधलेली घसरगुंडी असं म्हणत मंदार केणी यांनी टोला लगावला आहे. मालवण नगरपरिषदेच्या सत्ताधारी पक्षाचे बांधकाम सभापती मंदार केणी इतर अन्य नगरसेवकांसमवेत नगराध्यक्ष दालनात पत्रकार परिषदेत संवाद साधत होते. नगरपालिकेतील विरोधी पक्षाचे गटनेते कुशे व उपनगराध्यक्ष वराडकर यांच्या विकास कामांच्या संकल्पना खूप मर्यादित असल्याचा टोलाही केणींनी लगावला आहे. यावेळी माजी बांधकाम सभापती यतीन खोत, नगरसेविका आकांक्षा शिरपुटे, नगरसेविका सौतृप्ती मयेकर, नगरसेविका सौदर्शना कासवकर, नगरसेवक पंकज सादिये, सन्मेश परब, किसन मांजरेकर इत्यादी उपस्थित होते.
गेल्या काही दिवसात मालवण नगरपालिकेचे उपनगराध्यक्ष आणि त्यावेळीचे बीजेपीचे गटनेते हे सातत्याने या ठिकाणी नगराध्यक्षांवर एक आकसापोटी काही आरोप करत आहे. या ठिकाणी गेल्या 4 वर्षाच्या काळात 4.5 वर्ष या ठिकाणी नगरपालिकेला पूर्ण झाली, परंतु या ठिकाणी मालवण शहरातील विकास कामं जी आपण या ठिकाणी केली किंवा आता जी विकास कामं वर्क ऑर्डर झालेली आहेत विकास कामांची, ही झालेली कामं गेल्या 4 वर्षात ही झालेली कामं ही बिलो स्वरूपाची आहे. 8% 10% बिलो अशी कामं या ठिकाणी ठेकेदारांनी भरलेली आहेत. त्यामुळे ही कामं ही पारदर्शक आणि दर्जेदार करून घेणं हे नगरपालिकेचं काम आहे आणि आमची ती जबाबदारी आहे. या ठिकाणी गेल्या 4 वर्षात जे काही घरगुती बांधकाम परवानगी असतील, तुमच्या कॉम्प्लेक्सच्या परवानगी असतील किंवा ठेकेदारांचे काही बिलं असतील, तर या 4 वर्षात ठेकेदारांनी किंवा या बिल्डरधारकांनी किंवा घरगुती परवानगी असतील या ठिकाणी लोकांनी मोकळा श्वास त्या ठिकाणी घेतलेला आहे. कारण मागच्या सत्तेच्या काळात ज्यावेळी या लोकांची ज्यावेळी हॅरेसमेंट होत होती, परवानगीसाठी हॅरेसमेंट होत होती, लोकांना या ठिकाणी घरगुती परवानग्या देण्यासाठी हॅरेसमेंट होत होती, त्या ठिकाणी बिल्डरांना स्वतःच्या फक्त आर्थिक हित जपण्यासाठी बिल्डरांचं बिल या ठिकाणी अडवलं जात होतं. अशा पद्धतीचं कामकाज गेल्या सत्तेच्या काळात चालू होतं. पण या सत्तेच्या काळात या नगराध्यक्षांच्या या नगराध्यक्षांच्या आधिपत्याखाली चाललेल्या कार्यकालात कोणतेही या ठिकाणी अशा पद्धतीचे गोष्टी, अशा पद्धतीचं काम या नगरपालिकेत होत नाही. पारदर्शक नगरपालिका या ठिकाणी गेल्या 4 वर्षात चालली, चांगली दर्जात्मक कामं आपण या ठिकाणी आणली. Fire station, Malvan fire station हे गेल्या सत्तेच्या काळात मालवण फायर स्टेशनचा ठेकेदार पळून गेला होता, त्याची अनामत रक्कम, त्याची सिक्युरिटी देण्यात आली होती. पण आता फायर स्टेशनचा निधी आणून या ठिकाणी सुसज्ज असं फायर स्टेशनचं काम हे प्रगतीपथावर आहे आणि लवकरच मालवण नगरपालिकेला फायर स्टेशनही मिळेल. पण मालवण नगरपालिकेला फायर स्टेशन मिळत असताना जो शासनाचा मागील निर्णय जो होता की एक नगर फायर गाडी दिल्यानंतर दुसरी गाडी देता येत नाही, असा जो शासन निर्णय होता, तो शासन निर्णय आता फक्त मालवण नगर परिषदेसाठी आमदार, खासदार, पालकमंत्र्यांच्या ठिकाणी प्रयत्न करून तो बदलून घेतलेला आहे. आणि आता लवकरच आपल्याला फायर स्टेशन, सुसज्ज फायर स्टेशन सकट सुसज्ज फायर स्टेशनची गाडी आपल्याला या ठिकाणी उपलब्ध होईल. म्हणून या ठिकाणी जे कामकाज चालू आहे या कामकाजावर कुठे आरोप करता येणार नाही. म्हणून हे गणेश कुशे आज कचऱ्याच्या टेंडरवर आरोप करत आहेत, कचऱ्या या विषयावर लोकांना आरोप करत आहेत, कारण हे आपल्या प्रभागामध्ये दिसलेले नाही. त्या टेंडरला किती कामगार घेतले पाहिजेत, हे कचरा टेंडर कशा स्वरूपाचं झालं पाहिजे याचा निर्णय स्टँडिंगमध्ये घेत असताना मेजॉरिटीने गणेश कुशे यांनी 15 कामगार घ्यावेत, राजन वराडकर यांनी 15 कामगार घ्यावेत. त्या ठिकाणी हा ठेकेदार दुसऱ्या पद्धतीने या ठिकाणी काम होता नाही, एक्सेस माणसं घेता नाही, अशा पद्धतीची मागणी ही या दुवे यांची होती. आणि आज त्या 15 कामगारांमुळे, अपुऱ्या कामगारांमुळे मालवण शहराची परिस्थिती बिकट झालेली आहे. हे जे ठेकेदार आणलेले आहेत, या दुवे यांनीच हे ठेकेदार आणलेले आहेत. या ठेकेदारांकडनं जेव्हा आर्थिक नाडी बंद झाली तेव्हा आता या ठेक्याबद्दल प्रश्न उपस्थित हे करायला सुरुवात केलेली आहे. त्यामुळे यांचा फक्त आर्थिक हित, आर्थिक गोष्टींसाठी या ठिकाणी नगरपालिकेवर आणि नगराध्यक्षांवर आरोप चालू आहे. नगरपालिकेचा कारभार स्वच्छ आहे. नगरपालिकेतले विकास कामं आज वाहनतळ असेल, या ठिकाणी ॲक्वेरियमसाठी आपण एक पुढचं पाऊल मॉल, ॲक्वेरियम आणि थिएटरसाठी या ठिकाणी जागा नियोजित केलेली आहे आणि त्यासाठी एक्सेस जागा घेण्यासाठी पण आमचे प्रयत्न चालू आहेत. अशा पद्धतीचं काम मालवण शहराला काय देता येईल, पर्यटनदृष्ट्या कसं सुसज्ज करता येईल, यासाठी वेगवेगळ्या गोष्टी आपण या ठिकाणी आणतो आहोत, प्रपोज करून ठेवतो आहोत. त्यामुळे या बाबतीत कुठेतरी विकासात्मक दृष्टिकोन ठेवून त्यासाठी काम करणं किंवा फक्त आरोप करणं आणि आपण फक्त केबिनीत बसणं, आपण वॉर्डात जाणं नाही, प्रभागात लोकांकडे बघणं नाही, अशा पद्धतीचं काम या दुहेंकडे चालू आहे. त्यामुळे आम्ही या ठिकाणी चांगला विकास या ठिकाणी कोरोना काळात केलेला आम्ही काम या ठिकाणी ऑक्सिजन सेंटर नगरपालिकेने चांगल्या पद्धतीने चालवलं, लोकांना काळजी घेण्यासारखे. आणि यामध्ये ज्या ज्या त्रुटी आहेत, आज आपण 14 वित्तआयोगाखाली कचरा टेंडर हे वेगळ्या पद्धतीचं करतो आहोत. घरोघरी कचरा उचलणं, सॅग्रिगेशन, आपलं डम्पिंग यार्ड अशा पद्धतीचं इन्क्लूड गाड्यांसकट, मेंटेनन्स सकट कॉन्ट्रॅक्टरला देऊन त्या ठिकाणी सुसज्ज असं 14 वित्त आयोगाच्या निधीतनं पैसे मिळून हे काम कशा पद्धतीनं पारदर्शक होईल याचंही या ठिकाणी आपण केलेलं आहे. त्याचा लवकरच TS होऊन या मालवण जनतेचा सुटका या कायमस्वरूपी या कचऱ्याच्या गोष्टीमधनं पण होणार. गणेश कुशे यांच्या प्रभागातील विकास म्हणजे फक्त एका मंदिराकडे बसवलेली घसरगुंडी हा एवढाच विकास गणेश कुशेंनी आपल्या प्रभागाचा केला. त्यामुळे गणेश कुशे आणि राजू वराडकर यांनी गेल्या काळात जी काही गटारं, आपल्या सत्तेच्या काळात जी काही गटारं आणि मारली, ज्या ठिकाणी रस्त्यांना पाणी साठत नव्हतं अशा ठिकाणी कॉन्क्रिटीकरणाची गटारं केली आणि यात कोणाचं आर्थिक शिस्त साधलं हे या दोघांनाच माहीत आहे. त्याच्यामुळे विकास कामं ही जनतेसाठी असतात, ती जनतेसाठी विकास कामं या ठिकाणी घ्यायची असतात, जनतेला अपेक्षित कामं करायची असतात. अशा पद्धतीचं काम करण्याची जर गरज होती, पण या दुवे यांच्या दोघांच्याही प्रभागात या ठिकाणी जनता त्रस्त आहे. ना कोरोना काळात हे जनतेकडे गेले, ना यांनी लाईट व्यवस्था त्या ठिकाणी आपल्या वॉर्डातली बघितली, ना त्या ठिकाणी कशा पद्धतीची गटारं केली पाहिजे, लोकांना अपेक्षित गटारं केली नाही. या ठिकाणी फक्त या नगरपालिकेच्या केबिनमध्ये ते दिसले, पण आपल्या प्रभागातील जनतेला ते दिसले नाही. म्हणून गणेश कुशेंना जर वाटत असेल की कचरा टेंडर आणि हे सगळं गोष्टींमुळे मालवण जनते त्रस्त आहे, तर गणेश कुशेंनी आधी आपला राजीनामा द्यावा, कारण मालवणच्या जनतेने हे तुम्हाला या गोष्टींवर पर्याय काढण्यासाठी किंवा ह्या गोष्टी कशा जनतेला सुलभ होण्यासाठी या मार्ग काढण्यासाठी तुम्हाला बसवलेलं आहे. फक्त केबिनमध्ये दिवस रात्र बसून आरोप करणे, उपनगराध्यक्ष आणि गणेश कुशे फक्त केबिनमध्ये बसून दिवस रात्र आरोप करणं नगराध्यक्षांवर एवढंच या दोघांचं काम आहे. त्यामुळे यांना प्रभागातील जनता आता ही काय आपली जागा आहे ही नक्की 100% त्या ठिकाणी दाखवून देईल. त्यामुळे आपण दुधाचे धुले आहोत आणि आपण खाली बसून नगराध्यक्षांवर आरोप केले फक्त म्हणून आपल्याला जनता मतदान करतील हे या दोघांनी ग्राह्य धरू नये. त्यामुळे लवकरच जनता यांना याची फळं देणार आहे.
Aapli Sindhunagari news, Malvan.